नमस्कार, मी प्रशांत गवळी. एक आणखी एक अशी अपडेट आहे. हडपसरमध्ये कामधेनू इस्टेटमध्ये एक चिटफंडचं ऑफिस आहे पोलीस स्टेशनच्या बाजूला. त्या व्यक्तीने मला आपल्याकडे एक लाख रुपये लावून आपल्यावर षडयंत्र करून आपल्याकडे डॉक्युमेंट ॲग्रीमेंट करून घेतले आणि ते डॉक्युमेंट ह्याच्या त्याच्या जोरावरती पोलीस स्टेशनला तक्रार दिली. मला तिथं बोलण्यात आलं. ते तक्रार दिल्यानंतरनं मला बोलवून पूर्णपणे टॉर्चर करून अडीच कोटी रुपये द्यावं लागेल, म्हणजे पहिले तर सतरा कोटी रुपये मागितले, मग दहा कोटीवरती आले. मला म्हणले सतरा हजार कोटी उचलले तुम्ही, दहा हजार कोटी उचललेत, मग तुमच्यावर चौकशी होईल, असं होईल, कंपनी बंद होईल, तुमचं सगळं संपून जाईल, अशी भीती घालून घालून ज्यावेळेस मी काही मध्यस्थ लोकांसोबत गेलो, त्याची मिटिंग केली, त्या व्यक्तीला समजून सांगितलं, मी सगळे डॉक्युमेंट घेऊन गेलो, ते प्रत्येक डॉक्युमेंटला फेकच म्हणायचे, हे असं नाही, त्यात हे कमी, असं करत करत मला घाबरवलं. दोन तीनदा गेलो मी. त्याच्यानंतरून मागणी केली, मग शेवटी त्यांनी ते कॅशमध्ये माझ्याकडनं दोन कोटी पंचवीस लाख रुपये घेतले. शेवटी त्यांना माहीत नाही अजून की देत असताना, बोलत असताना, काय करत असताना पूर्णपणे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत. माझ्याकडं घड्याळामध्ये रेकॉर्डिंग केलं आहे मी, माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग आहे, माझ्यासोबत काही तीन चार आलते लोकं, त्यांनी रेकॉर्डिंग केलं, एव्हिडन्स माझ्याकडे आहे. पण आज मी म्हणलं की एक विचार करावा, त्या व्यक्तीला ठीक आहे ना, त्यांनी पैसे घ्यावे सगळं, तर पण त्यांनी डिपार्टमेंटचं नाव खराब केलं. म्हटले वरच्या लेवलला ह्याला त्याला सगळ्यांना वाटावं लागेल, चौकीमध्ये पंच्याहत्तर लाख रुपये द्यावं लागेल, अशा बऱ्याच गोष्टी बोलून त्या एका व्यक्तीने माझ्याकडं सव्वा दोन कोटी रुपये घेतलेत. त्यांनी पुढं काय दिले नाही दिले काहीच माहीत नाही मला. पण हा खूप मोठा अन्याय झालेला आहे. कारण ज्या दिवशी मी दिलं आहे त्याची तारीख मी तुम्हाला सांगेल, त्या तारखेपासून त्याचं सर्व चेक करायचं. त्यांनी गाडी कुठनं घेतली, सोनं कुठनं केलं, फर्निचर कुठनं केलं, घर कसं रिन्यू केलं, कॅश एवढी मोठी घरात आहे का, हे सगळे विचारपूस करणं खूप गरजेचं आहे. कारण त्यांनी लगेच धकाधकी करण्याच्या नादामध्ये ते दिसतं लोकांना लगेच मोठं झालेलं, मग त्यांनी ते गाड्या बिड्या, तर त्यामुळं तिथून जे माझ्या मागं लागलं पत्रकारांची लाईनच लागली, मग त्याला दिलं तर आम्हाला का नाही, आम्हाला का नाही, हे सगळं करत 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 आज माझ्या काही मित्रांकडनं सुद्धा मला फोन यायला लागले की तुम्ही अमुक अमुक व्यक्तीला खूप मोठे पैसे दिले आहेत, आम्हाला कळलं आहे. म्हणजे समजून घ्या, काही कोणाला न सांगता सुद्धा एवढं मोठं झालं. आणि मला अजून एक डाऊट आहे की ज्या लोकं आहेत, जे माझे त्यांचे माझे काही मित्र आहेत, मला त्यांच्यावर पण डाऊट आहे की ह्या कोणाकोणाचा याच्यामध्ये हात आहे, ह्याची चौकशी म्हणून लवकरच व्हावी. आणि मी जर मा